आज MCN news कार्यालयात गणरायाच्या आरतीसाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी संभाजीराव अडकुणे, निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, निवडणूक उपजिल्हाधिकारी देवेंद्र कटके यांच्या हस्ते बाप्पाची महाआरती करण्यात आली. यावेळी जिल्हावासियांना मंगलमय आणि सुखसमृद्धीची कामना करण्यात आली. बघूयात ते काय म्हणाले.
सर्वांगी सुंदर शेंदुराची झळके माळा शोभे माळा फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पाहे सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना जय देव जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दासा होशी निजभक्ता क्लेशापासून सोडी दुःखापासून.
आज या ठिकाणी MCN न्यूजच्या माध्यमातून बसवण्यात आलेल्या श्री गणेशाच्या आरती या ठिकाणी महसूल खात्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी मी स्वतः आमचे RDC Vidhate साहेब, खटके साहेब आम्ही या ठिकाणी आरती केलेली आहे. या गणपती बाप्पाला आम्ही एवढंच मागणं करतो की संभाजीनगर जिल्ह्यामधील जे अतिवृष्टी वगैरे किंवा पावसाचा इशारा दिलेला आहे त्यापासून सर्व गणपती भक्त आहेत त्यांचं संरक्षण कर. त्याचप्रमाणे या भागातील शहरातील विकास होऊ दे आणि सर्व जनता सुखी समाधानी आनंदाने हा गणपती उत्सव साजरा करो एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
गणपती बाप्पा मोरया. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. या गणेशोत्सवामध्ये आपल्या सगळ्यांची जी काही मनोकामना असेल ती गणपती बाप्पा पूर्ण करो. आपण सगळे सुखी समाधानी आणि ऐश्वर्य संपन्न असं आयुष्य जगो, निरोगी आयुष्य जगो आणि आपल्या सगळ्यांना गणपती बाप्पा सद्बुद्धी देवो. आपण सगळ्यांनी एकमेकांसोबत गुण्यागोविंदाने नांदलं पाहिजे, एकोप्याने राहिलं पाहिजे. कुठल्याही समस्या त्या आपल्या एकत्रित येऊन आपण सोडवल्या पाहिजेत. याच आम्ही जिल्हा प्रशासनाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा आणि MCN चॅनलनी या ठिकाणी आम्हाला बोलवून गणपती बाप्पांची आरती करण्याची संधी दिली, त्याच्यासाठी MCN चॅनलच्या सुद्धा सर्व सबस्क्रायबर्सला मनापासून गणपती बाप्पाच्या आशीर्वाद लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
आपल्या राज्य सरकारने गणेश उत्सव हा राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्याचं जाहीर केलेलं आहे. त्या राज्य महोत्सवाच्या अनुषंगाने सर्व राज्यामध्ये गणेश उत्सव अतिशय उत्साहाने आनंदाने साजरा केला जात आहे. असाच उत्सव आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व नागरिकांनी साजरा करावा हीच शुभेच्छा या प्रसंगी देतो. आज MCN HD news चॅनेलने आरती करण्यासाठी आम्हाला इथे बोलवलं, त्याबद्दल त्यांनाही शुभेच्छा, त्यांना धन्यवाद.